अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या वतीने जळगाव शहरात वृक्षारोपण जनजागृती रॅली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जळगाव जामोदच्या विद्यार्थ्याच्या वतीने 1 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जळगाव शहरातून वृक्षारोपण रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जळगाव नगरातील SK कॉलेजचे विद्यार्थी बहुसंख्येने सहभागी झाले होते. या रॅलीमधून वृक्षारोपण व पर्यावरण जनजागृती करण्यात येऊन जळगाव नगरवासियांना निसर्गाच्या समतोलाविषयी संदेश देण्यात आला. सदर रॅली SK college, Durga चौक, चौबारा चौक, मानाजी चौक, जुने बाजार गल्ली, चावडी चौक, तीन युरा हायस्कूल पासून परत SK कॉलेजवर येऊन या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीचे आयोजन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जळगाव नगरचे नगराध्यक्ष गणेश जोशी, नगरमंत्री रितेश ढगे, सहमंत्री नंदनी ढगे, जिल्हा SFD प्रमुख शुभम राजपूत, सुचिता पाटील, छात्रासह प्रमुख जान्हवी सूर्यवंशी, छात्रासह प्रमुख प्रणव भुते, वैभव काळपांडे, रोशन देशमुख, ऋषिकेश मुंडे, ओम उन्हाळे, वेदांत व्यवहारे, दीपक राऊत इत्यादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. RC 24 news करता अनिल भगत, जळगाव.